आणि ज्या काही लोकांनी काही लोक का प्रवेश करत आहेत काही लोक का पाठिंबे देत आहेत जे काही करत आहेत मध्ये तो सकल मराठा समाजाची भूमिका नाहीये ती भूमिका वैयक्तिक त्यांची भूमिका आहे त्यांचे ते स्वतंत्र आहेत ते पाठिंबा देऊ शकतात त्याबद्दल आमचं काही दुःखही नाही आणि आम्हाला त्याच्यामध्ये सुखही नाही सर्व लोहा कंधार येथील सकल मराठा समाजाला जय जिजाऊ जय शिवराय जय भीम आज लोहा कंधार सकल मराठा समाजाची या ठिकाणी पत्रकार परिषद आपल्या सर्व पत्रकार बांधवाच्या समक्ष या ठिकाणी होत आहे या पत्रकार परिषदेला कंदार येथील मराठा सेवक चळवळीतील सहकारी नितीन पाटील कोकाटे संदीप पाटील तोंडचिरे शिवा पाटील केशव पाटील जाधव तसेच लोहा येथील आमचे लक्ष्मण पाटील लक्ष्मणरावजी मोरे नंदाजी पाटील हिंगळे रुदास पाटील योगेश पाटील पवन लोंडे शैलेश पाटील अर्जुन पाटील सर्व सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण मागील काही महिन्यापासून म्हणण्यापेक्षा एकोणीसशे ऐंशी पासून मराठा संघर्ष मराठा आरक्षणाची जी लढाई चालू होती ती चालू आहे त्या लढाईमध्ये माननीय अण्णासाहेब पाटील यांनी जे मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं त्यानंतर अण्णासाहेब जावळे त्यानंतर बऱ्याच संघटना संभाजी ब्रिगेड असेल छावा असेल या सगळ्या संघटनेनी समाजाची बाजू भक्कमपणे मांडून दिली आणि त्यानंतर मराठा समाजाला एक आश्वासक आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवावा असा इमानदार नेता म्हणून माननीय मनोज जरांगे पाटील यांनी समाजाचं नेतृत्व हातामध्ये घेतलं आणि समाजाने सुद्धा त्यांच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून शंभर टक्के समाज त्यांच्या हाकेला ओ देऊन समाज पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे या अनुषंगानं मनोज जरांगे पाटील यांनी मागील काळापासून आरक्षणाची जी भूमिका घेतली त्यामध्ये समाजाला आरक्षण मिळालं समाजाचे फायदे समादा झाले काही समाज काही लाख कुणबी नोंदी सुद्धा सापडल्या आणि समाज एकवटला मोठ्या संख्येनं कधीच एवढा समाज हा कधीच एकवटला नव्हता तेवढा समाज आज एकवटलाय मराठा समाज असा एकवटलाय की कुठल्या विधानसभेमध्ये कोणाला आणायचं आणि कुठल्या विधानसभेमध्ये कोणाला पाडायचं ही जी भूमिका आहे ही भूमिका निर्णायक मतं ही मराठा समाजाची या ठिकाणी आहेत मराठा समाजाबरोबरच मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्रामधला तर आहेच लोहाकंदार मधला सुद्धा मुस्लिम समाज हा मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून आहे त्याचबरोबर दलित समाज सुद्धा मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून आहे फक्त वाट बघत आहेत की भूमिका काय आहे तर जरांगे पाटील यांनी जी दिलेली भूमिका आहे ती सर्व समावेशक आहे सगळ्यांना माहिती आहे ज्या लोकांनी ज्या शक्तींनी मराठा समाजाचे आंदोलन उधळण्याचा प्रयत्न केला ज्या लोकांनी आंतरवालीमध्ये आमच्या मायभगिनीचे डोके फोडली ज्या लोकांनी मराठा समाजाला आश्वासन देऊन मुंबईला वाशीला बोलून ज्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्या लोकांना आदरणीय मनोजा जरांगे पाटील यांनी सांगितलंय की या लोकांचा सुपडा साफ करा ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय त्या लोकांना माफ करायचं नाही ही जरांगे पाटील यांची भूमिका स्पष्ट आहे कायम आहे आणि कोणतीही आपो आय टी शेल, सेल कुठला सेल असेल जे काही फेसबुकवर व्हॉट्सअपवर जे काही बॅनर तयार करून पाठवालेत की असली जरांगे पाटलांनी कोणतीही सध्या दुसरी भूमिका दिली नाही एक पाटलांनी एक स्पष्ट भूमिका सांगितली आहे नाव कोणाचं घेतलं नाही पण एक स्पष्ट भूमिका सांगितली ज्यांनी आमच्या माय भगिनीचे डोके फोडलेत ज्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांना दणका द्या हे एक पाटलांनी स्पष्ट सांगितलंय बाकी आणखी नाव घेण्याची आणि खोलून सांगण्याची मराठा समाजाला गरज नाही आवश्यकता नाही कारण मराठा समाज हा हुशार समाज आहे पुढे सांगण्याची गरज नाही आणि ज्या काही लोकांनी काही लोक प्रवेश करत आहेत काही लोक पाठिंबे देत आहेत जे काही करत आहेत दुवाखानदार मध्ये तो सकल मराठा समाजाची भूमिका नाहीये ती भूमिका वैयक्तिक त्यांची भूमिका आहे त्यांचे ते स्वतंत्र आहेत ते पाठिंबा देऊ शकतात त्याबद्दल आमचं काही दुःखही नाही आणि आम्हाला त्याच्यामध्ये सुखही नाही त्यामुळे आपल्या पत्रकार बांधवाच्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी एकच लोहा कंदार मधील सर्व चळवळीतील सहकार्याला सांगू इच्छितो की निवडणूक ही फक्त एक येत्या दोन दोन चार दिवसापुरती दो, दो दो निवडणूक आहे आणि तेवीस तारखेपर्यंत या निवडणुकीचं वातावरण आहे पण चोवीस तारखेपासून पुन्हा समाज म्हणून समाज म्हणून आम्हाला तुम्हाला रस्त्यावर उतरायचंय त्यामुळे ज्यावेळेस आम्हाला तुम्हाला समाज म्हणून रस्त्यावर उतरायचंय त्यावेळेला आम्हाला तुम्हाला जर आशादायी किरण असेल तर आमचा तुमचा आहे मनोजादा जरांगे पाटील आम्हाला कायम त्यांच्या आदेशाचं पालन करायचं आज माझा नेता आज मला घरी बोलवलाय चळवळीतला माणूस त्याला ते नेता बोलवलाय याला ते नेता बोलवलाय यापेक्षा आमच्यासाठी अन्नाचा त्याग करणारा आमच्यासाठी जीवाची परवा न करणारा कुटुंबाला सुद्धा न मानणारा जरांगे पाटील यांची भूमिका आम्हाला महत्वाची आहे त्यामुळे आज तुम्ही मतदान कोणालाही करा यापेक्षा ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय ज्यांनी आमची टोकी फोडलेत यांना टाळून आणि दुसरी गोष्ट आमच्या इथं पूर काटेकी लढाई दुसरे काही इथं येत आहेत ये ये मराठ्यांना डायरेक्ट टार्गेट करतायत यांची आम्हाला जिरवावं लागेल या गोष्टीचा विचार करून आपलं मराठ्यांचं मत निर्णायक आहे हे कुठल्या पक्षाच्या दावणीला बांधलेलं नाही जे काही लोक पक्षामध्ये जात आहेत पक्षामध्ये आहेत तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे त्या निर्णयाला त्या निर्णयाचं आम्हाला दुःखही नाही आम्हाला सुखही नाही आणि या ठिकाणी स्पष्ट सांगतोय जबाबदारीनं सांगतोय लोहाकंदार येथील सकल मराठा समाज हा कोणाच्याही पक्षाच्या दावणीला बांधलेला नाही आणि कोणालाही त्याने या समाजाने शब्द दिला नाही एक मात्र नक्की आहे जरांगे पाटील यांचा आदेश मात्र पुन्हा आम्ही सांगतोय जरांगी पाटील यांचा आदेश स्पष्ट आहे ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय त्यांना समाज हा कधीच मतदान करणार नाही कधीच मदत करणार नाही ज्यांनी आंदोलनाला त्रास दिलाय ज्यांनी आमच्या माया बहिणीचे डोके फोडलेत ज्यांनी वाशीहून आम्हाला पाठवलंय हो या लोकांना जरांगी पाडलाचा सक्त आदेश या लोकांना माफी नाही आणि त्याच्यानंतर राहिला प्रश्न येणाऱ्या विधानसभेचा तर समाजाची आणखी एक निर्णायक बैठक होईल त्या बैठकीमध्ये समाज त्या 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 जे ठरवेल कोणाला द्यायचं मनोज पाटलांनी ते एकाचा पत्ता कट केलाय तिथून स्पष्ट सांगितलं त्यांनी म्हणजे राहिलेलं आहे त्यामध्ये जे काही समाजाची भूमिका मांडणारा जे आहे आमचा मनोज दादा जरांगे पाटील आहे तेच आमची भूमिका मांडतील पण येत्या ते निवडणूक तेवीस तारखेपर्यंत आहे मतदान तेवीस तारखेपर्यंत नि, नि, निकाल तेवीस तारखेपर्यंत आहे पण चोवीस तारखेला पुन्हा तुम्हाला आम्हाला आंदोलनामध्ये उतरायचंय पुन्हा चोवीस तारखेला मराठा म्हणून आपला संघर्ष करायचा आहे त्यामुळे हा सकाळ आला काय आणि तुका आला काय आमचे प्रश्न जे आहेत हे आमचे प्रश्न आमची लढाई रस्त्यावरलीच आहे आणि तीच लढाई आम्हाला कायम करायची आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून एकच सांगतोय की सकल मराठा समाज लोहाकंदार मधील एखाद्यानं काही आपोआप पसरवली असेल आपोआप पसरत असतील तर आपोआवर आपो विश्वास पसरू नका जबाबदारीने सांगतोय की जरांगे पाटील यांनी लोहा कंधार मतदार संघामध्ये कोणालाही पाठिंबा दिला नाही हे मी या ठिकाणी जबाबदारीने सांगतोय आणि ते सांग जे भूमिका आहे ती भूमिका स्पष्ट करतील आणि आणखी एक वाक्य जबाबदारीनं सांगतोय की जे वाक्य माझं नाही जरांगे पाटील यांचं वाक्य आहे की ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय त्यांना कधीच मदत होणार नाही ही सुद्धा गोष्ट या ठिकाणी मी आपल्या मार्फत जबाबदारीनं बोलतोय तेव्हा ज्या ठिकाणी बोलत या त्या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले मी आभार व्यक्त करतो लक्ष्मणराव पुढील सर्वांना जय जाऊ आज लोहा कन्नार सकल मराठा समाजाच्या वतीनं ही पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषद आयोजित करण्याचं कारण कि काही अफवा मतदारसंघामध्ये फिरवल्या जात आहेत की जरांगे पाटलाचा पाठिंबा आम्हाला आहे समाजाचा पाठिंबा आम्हाला आहे तर जरी असं कोणी अफवा करत असेल कोणी काही म्हणून जर कोणाला पाठिंबा दिला असेल तर ते त्यांचा वैयक्तिक त्यांच्या पुरता निर्णय आहे हा समाजाचा कुठलाही निर्णय नाही जनांगी पाटलांना आतापर्यंत स्टेटमेंट दिलेली आहेत ते म्हणजे की ज्यांनी आपल्यावरती अन्याय अत्याचार केला त्यांना पाडा हे मराठा समाज एक हुशार समाज आहे त्या सगळ्या गोष्टीचा अर्थ समजून मराठा समाज योग्य दिशेनं मतदान करेल योग्य दिशेनं ज्याला पाडायचा तो पाडेल पण अशी कुठलीही अफवा कोणीही फैलू नये आणि कुठल्याही पक्षाला आतापर्यंत मराठा समाजानं कोणाचाही पाठिंबा दिलेला नाही जरी कोणी देत असेल तर तो त्यांचा वैयक्तिक समजावा किंवा आमच्यापैकी बसलेले कोणी कोणाचं जर काही काम करत असेल तर तेही त्याच स्वतःचं वैयक्तिक समजावं कुठल्याही समाजाचं काम मराठा समाजाचं काम म्हणून तो करत नाही कारण त्याचा वैयक्तिक निर्णय त्या युक्ती व्यक्तीनिशी त्याचा त्याला स्पष्ट केलेला असेल त्याचा समाजाशी कुठलाही संबंध राहणार नाही सर्वांना जय जिजाऊ जी काही अच्छी सकल मराठा समाज स्कंदार लोहाची जी काही पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेला आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे मनःश्री अभिनंदन आणि आभार जी मनोज दादा जरांगे पाटील मागील चौदा महिन्यापासून जे आरक्षणाचा जो लढा आहे अविरतपणे चालू ठेवला आणि गेल्या चाळीस वर्षापासून मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न होता आणि त्या प्रश्न अनेक अण्णासाहेब पाटील असतील ज्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी ला पहिलं मराठा आरक्षणासाठी पहिलं बलिदान दिलं त्यानंतर दुसरं बलिदान जे आरक्षणासाठी दिलं ते अण्णासाहेब जावळे पाटील असतील विनायकरावजी मेटे साहेब असतील देवीदासरावजी वडजे असतील मराठा सेवा संघाच्या माध्यमातून खेडेकर साहेबांनी सुद्धा आरक्षणामध्ये खूप मोठं काम केलं आणि ह्या चौदा महिन्यामध्ये जे काही आजपर्यंत कधीच मराठा समाज एका छताखाली किंवा एका ठिकाणी मा आला नव्हता तो मनोज दरांगी पाटील यांच्या माध्यमातून आला आणि आज ही काही जी पत्रकार परिषद आहे ती कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही उमेदवाराला मराठा समाजाने सकल मराठा समाजाने पाठिंबा दिलेला नाही आणि जो कोणी देईल तो वैयक्तिक असेल हीच पत्रकार परिषदेची आजची भूमिका आहे आणि जी काही भूमिका असेल ती दुसरी समजा जर काही कळवायची असेल तर पुन्हा सर्व समाजाची बैठक घेऊन वगैरे ते कळवण्यात येईल सर्वांना जय जिजाऊ आज मनोज दादाच्या आदेशानुसार आहे तोच मराठा समाज त्याच आदेशानं चालणार आहे आणि लोहाकंदार मध्ये मागच्या दोन दिवसात ज्या अफवा उठल्या आहेत ते एखादा व्यक्तिगत कुटुंबाचा किंवा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे जो कोणी पाठिंबा दिला आणि समाजाचं नाव घेऊन ते जाहीर कर करत आहेत ते जाहीर करत नाहीत त्यांचे अति अतिउत्साही कार्यकर्ते आहेत ते म्हणत आहेत की संपूर्ण मराठा समाज आमच्या सोबत आहे आणि आम्ही जो ज्या पक्षाला पाठिंबा दिला तिथं मराठा समाज काम करेल तर अशी सकल मराठा समाजाची कुठली भूमिका नाही आणि मनोज सांगितलं की स्थानिक लेवलला जो कोणी आपल्याला सहकार्य करत असेल पुढील आंदोलनासाठी चळवळीसाठी मागील आंदोलनामध्ये मराठा आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले असतील त्यामध्ये कोणी मदत केली असेल तर तेवढं आम्ही अजून एक मराठा समाजाची बैठक घेऊन कोणाला पाठिंबा द्यायचा समाज म्हणून तर आम्ही कोणाला पाठिंबा देणारच नाही ना पहिली गोष्ट आहे आणि जर कोणाला आता पुढचा काही आदेश असेल ते आम्ही पत्रकारांच्या माध्यमातून करू नाही आंदोलनामध्ये ना फुट पडली नाही सकल मराठा समाज कालही पाट, पाटला सोबत होता आजही जरांगे पाटला सोबत होता आणि उद्या सोबत असेल फक्त हे काही दिवसाचा हा पोळा आहे काही दिवसाचा पोळा आहे हा हे ज्यावेळेस निवडणूक होऊन जाईल पुन्हा आंदोलन त्याच ताकदीनं त्याच हिमतीनं आणि त्याच इमानदारीनं पुन्हा आंदोलनामध्ये सगळे लोक त्याच ताकदीनं दिसतील सर्वसामान्य सर्वसामान्य मराठा बांधवांना सगळ्यांना माहिती आहे सोशल मीडिया आणि तुमची इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल पत्रकार बांधव असतील एवढी स्ट्रॉंग झालेली आहे की सर्वसामान्य बांधवांना हा प्रश्न विचारायची मी एखाद्याला विचारून मतदान करू हे राहिलेच नाही वरची भूमिका जरांगी पाटलांनी जी काय भूमिका दिलेली आहे ती डायरेक्ट भूमिका आज आपल्या मोबाईल मध्ये दिसत आहे त्यामुळं हा प्रश्न त्यांना सांगायची गरज पडणार

समाज हे काम ठिकाणी व्यवस्थित आहे त्यामुळे ज्यांच्या ते काम करतात जनांगी इच्छुक म्हणून सगळ्यांचे उमेदवारी अर्ज होते जनांगी पाटलांना असं कुठलाही उमेदवार माझा हे आहे म्हणून असं जाहीर केलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे कोणीही सांगायची गरज नाही की आमच्या समाजासाठी जनांगी पाटलांनी एवढं सांगितलं की ज्या त्या परिसरामध्ये नेहमी चळवळीत राहिलेले आंदोलनात राहिलेले जी काही माणसं आहेत ते आमच्या आंदोलनाशी संबंधित असतील ज्यांनी आतापर्यंत पक्षाच्या जीवावर राजकारणाच्या जीवावर हे राजकारण केलेलं आहे त्यांचा आणि आंदोलनाचा काही संबंध नाही कारण हे सर्वसामान्य गोरगरीब गावगाड्यातल्या मराठा समाजाचा लढा आहे म्हणून सर्वसामान्य गावगाड्यातला मराठा समाज काय म्हणते चळवळीत ते पोरं काय म्हणतात याच्यावरती सर्व काही अवलंबून आहे असं कुणी गरज धरू नये एखाद्या वाड्यावरनं मराठा समाजाचा आदेश लोहार म्हणून चालत आहे अशी कुठलीच परिस्थिती सदेच्याला नाही कारण जनांगे पाटलाचा जो आदेश येणार आहे तो गावगाड्यातल्या मराठा समाजाला येणार आहे गावागरातलाच मराठा समाज रांगी पाटलाचा आदेश मानणार आहे कारण आतापर्यंत आंदोलनात जे सामील झाले ते सर्व सामान्य मराठा समाज जळांगी पाटलासोबत आहे म्हणून सर्व सामान्य माणसांना या ठिकाणी मराठा समाजातल्या व्यक्तीला जळांगी पाटलासोबत किंमत आहे सोशल मीडियावर वेगवेगळे नाही तो, तो तो ते आपण डोळ्याने बघितल्यानंतर बोला वैयक्तिक व्यक्तिगत आपण कोणालाही

ठामपणे वैयक्तिक आमची कोणाची काहीच भूमिका नाही जी दादांची भूमिका आहे त्या भूमिकेसोबत होते मला काय वाटतं दर्शनामध्ये की या उमेदवाराला समर्थन द्यावं असं काही इच्छा आहे आमच्या अशी काहीच इच्छा नाही आमची एवढीच इच्छा आहे ज्यांनी समाजाला टार्गेट केलंय